कवठेसारमध्ये अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. कवठेसार ग्रामपंचायत कार्यालयासमोर अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. ध्वजपूजन व ध्वजारोहण सरपंच पोपट भोकरे यांनी केलं.
यावेळी उपस्थित भोकरे हायस्कूल व विद्यामंदिर कवठेसारच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत व ध्वजगीत गायलं आणि ध्वजास मानवंदना दिली. जैदाबी तौफिक फकीर व चेतन उदरे या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत गायन सादर केलं. अतिवृष्टी व महापुराच्या काळात गाव पाणीपुरवठा चालू करणाऱ्या सर्व धाडसी युवकांचे यावेळी सन्मान करण्यात आला. यावेळी सूत्रसंचालन वर्धमान वाडकर आणि बाबासो माने यांनी केलं. यावेळी दादा नाना भोकरे हायस्कूलच्या मुख्याध्यापिका सौ एस एस पाटील, विद्यामंदिर कवठेसारचे मुख्याध्यापक नागनाथ गावडे, सर्व शिक्षकवृंद, गावातील विविध संस्थांचे मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जय हिंद विकास सेवा संस्थेचे ध्वजारोहण माजी चेअरमन सुधाकर पाटील यांनी केलं. अजिंक्य वारणा सेवा संस्थेचे ध्वजारोहण देशभक्त रत्नाप्पा कुंभार कॉमर्स कॉलेजचे माजी प्राचार्य डॉक्टर विलास पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले. यावेळी सचिव, सर्व संचालक, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कवठेसारहून संदीप नांद्रेकर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.